नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी विशाल नवगिरे, त्रिमूर्ती हायटेक नर्सरी पिंपळखुंटे. आपण आता आलेलो आहे अ, कलिंगडच्या प्लॉटमध्ये. तर अ, ही जी व्हरायटी आहे ही नामधारी सीडची एन एस तेवीस जम्बो ही व्हरायटी आहे. तर तुम्ही पाहू शकता याची साईज, या कलिंगडची साईज जवळपास ऑल ओव्हर प्लॉटमध्ये पाच किलोच्या पुढे आणि दहा किलोपर्यंत साईज आहे. आता हे जे हातातील अ, कलिंगड आहे हे आठ ते दहा किलो एवढी साईज आहे या कलिंगडची. तर अ, तुम्ही अ, ठरवू शकताय की अ, आत्ता टेम्परेचर आहे, अ, महिना चालू आहे फेब्रुवारी एकोणीस आज तारीख. तर अ, अशा अ, थंडीच्या ह्याच्यातून आलेला प्लॉट आहे आणि आता टेम्परेचरमध्ये गावलेला आहे. तरीसुद्धा प्लॉट बघू शकताय तुम्ही, प्लॉट दाखव आणि फळाची साईज. तर अ, इकडं पहा, सर्व प्लॉटमध्ये अशा प्रकारची साईज आहे. ही दाखव, अशा प्रकारची साईज आहे. तर तुम्ही देखील एन एस तेवीस जम्बो या वाहनाची निवड करावी आणि भरघोस उत्पन्न घ्यावं. हे पहा, सर्व सर्व प्लॉटमध्ये अशा प्रकारची साईज आहे, पाच ते दहा किलोपर्यंत एवढी साईज आलेली आहे. धन्यवाद.